नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जतमध्ये डंपर व मोटरसायकलचा भीषण अपघात, पत्नी ठार, पती जखमी. मयत कवठेमहांकाळ तालुक्यातील धुळगाव येथील. जत तालुक्यातील गुड्डापूर चोरडी रस्त्यावर डंपर व मोटरसायकलची समोरासमोर झालेल्या भीषण अपघातात कवठेमहांकाळ तालुक्यातील धुळगाव येथील मंडाबाई गणपत माने वयवर्ष पन्नास या अपघातात जागीच ठार झाल्या, तर पती गणपत यशवंत माने वयवर्ष अठ्ठावन्न हे गंभीर जखमी झाले. ही घटना दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या अपघाताची माहिती मिळताच श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी जखमी गणपत माने यांना शासकीय रुग्णवाहिकेतून माडग्याळ ग्रामीण रुग्णालयात तातडीने दाखल केले आणि त्यांचे प्राण वाचले. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की माजी सैनिक असलेले गणपत माने व त्यांच्या पत्नी मंडाबाई माने हे दोघेजण मोटरसायकलवरून गुड्डापूर इथे मुलाच्या विवाहाकरता स्थळ पाहून गावाकडे परतत होते.